काय सांगतो तुम्हाला, एक सासूबाई सुनबाई, माणसाने बोललं कसं पाहिजे, गोड बोललं पाहिजे. एक 2 मिनिटं सांगतो, गोड बोलता येत नाही. सासूनी सुनाला सांगितलं, सुनबाई जा त्या शेजारच्या गंगूबाईकडून ताक घेऊन ये. तुमच्या इकडे नसेल ताक, आहे आहे ना, ताक घेऊन ये म्हटले. सुनबाई गेली ताक आणायला आणि गेल्याच्या नंतर ती गंगूबाई म्हणलेली आहे, पोरी एक 5 मिनिटं बस, थोडस काम राहिलंय माझं, तुला लगेच ताक देतो. आणि पोरगी बसली. पण गंमत अशी झाली, एक गावातील मारवडी आला त्या गंगूबाईकडे आणि दारातून आवाज दिला, गंगूबाई, ओ गंगूबाई. गंगूबाई घरातूनच आवाज, काय रे? म्हणली मला 10 किलो तूप पाहिजे विकत. गंगूबाईला लय आनंद झाला, लय दिवसाचं तूप साचलं होतं 10 किलो. म्हणली, ए पोरी, तुझ्या पायानेच मला गिराईक भेटलंय तुपाचं 10 किलो. आता एक काम कर, काय, आणि 5च मिनिटं बस, एवढं 10 किलो तूप मोजून देते. आणि एवढं 10 किलो तूप मोजून झाल्याच्या नंतर, माझी भाषा कळते ना पण तुम्हाला, हा, नाहीतर मी बोलायचो तुम्ही आपलं काहीच नाही करायचं. 10 किलो तूप मोजून देते, तूप मोजल्याच्या नंतर तुला ताकही फुकट देते, 1 लिटर दूधही फुकट देते आणि अर्धा किलो तूपही फुकट देते. किती फुकट भेटतंय? 3 गोष्टी. न्यायला काय आली होती? ताकच. मग आता या पोरीने किती शांत बसायला पाहिजे. अहो तिला लयच राग आला. तिने घेतले ते आणलं होतं ताक न्यायला, ते भांड घेतलं ते आणि त्या गंगूबाईच्या नाकापासून निघाली. त्या मारवड्याने पाहिलं आणि ऐकलं होतं मारवड्याने, अर्धा किलो तूप, 1 लिटर ताक, अर्धा ते दूध फुकट भेटतंय. मारोडीच विचारला, मारोड्याने विचारलं, हे पोरी, अरे तुला सगळं फुकट भेटतं, का चालली तू? त्या सुनबाईने सांगितले, मारोडे दादा, मी या गंगूबाईच्या घरचं काहीच खात नसते. म्हणले का? म्हणले या गंगूबाईची म्हैस सारख्या हागणदारीला चढत असते. आता काहीला कळत, काही आउट ऑफ कव्हरेज एरिया, काहीला कीर्तन झाल्यावर कळत. आता काय करणार, काहीला कळत नाही हे सुद्धा कळत नाही. काय काहीला कळत नाही हे सुद्धा कळत नाही. मग त्यांना पॉवरफुल सांगावं लागतं, पार खालचे विनोद सांगावं लागतं, तेव्हा त्यांना कळत. काहीला कळत नाही हे सुद्धा कळत नाही महाराज. एक पिशवीमध्ये संडे व्हा मंडे दुधासारखे पवित्र अंडे घेऊन निघालो होतो आणि पुढून त्याच्यासारखंच बुद्धिमान आलं होतं. त्यालाही कळत नव्हतं हे सुद्धा कळत नव्हतं. आणि समोरून येत होत, हे इकडचं जे पिशवीमध्ये घेऊन चाललं का, पुढच्याला म्हणाल, ओय या पिशवीमध्ये काय आहे हे जर तू बरोबर सांगितलं तर याच्यातले दोन अंडे तुला देतो. आणि किती अंडे आहेत हे बरोबर जर तू सांगितलं जे 10ची 10 सुद्धा तुला देऊन टाकतो. आणि कशाचे अंडे आहेत हे जर तू अगदी बरोबर सांगितलं तर कोंबडी सुद्धा तुला देऊन टाकतो. तरी पुढचं काय म्हणताय माहिती आहे का? मला ऑप्शन दे, ऑप्शन. आता ऑप्शन काय डोकलं द्यायचं का तुला? अहो काय कळतच नाही हो. काय नाही काय काय सांगा.